जिल्हा परिषद शाळांना भविष्यातही सुविधांसाठी प्रयत्नशील, ॲडव्होकेट रमा पाठक यांचं प्रतिपादन. जिल्हा परिषदेच्या शाळात ग्रामीण भागातील सर्वसामान्य गरीब कुटुंबातील होतकरू विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. शासनामार्फत पाठ्यपुस्तकं, गणवेश, बूट, सॉक्स पुरवले जात आहेत. वह्या व इतर लेखन साहित्याच्या अभावी शिक्षण थांबू नये यासाठी भविष्यातही जिल्हा परिषद शाळांना कॉम्प्युटर, आरो पाणी फिल्टर, ग्रंथालयासाठी पुस्तकं व इतर सुविधा देण्याचं अभिवचन भाजपा कोल्हापूर जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट रमा फाटक यांनी दिलं. ॲडव्होकेट सौ रमा फाटक यांच्या शिष्यसंवर्धिनी प्रतिष्ठानच्या वतीनं भाजपा व कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष किसान मोर्चा राजगोंडा पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून दत्तवाड येथील कुमार विद्या मंदिर व केंद्रीय शाळा कन्या दत्तवाड या जिल्हा परिषद शाळेतील सर्व मुलामुलींना मोफत वह्या वाटप प्रसंगी बोलत होत्या. यावेळी भाजपा कोल्हापूर जिल्हा किसान मोर्चाचे उपाध्यक्ष राजगोंडा पाटील म्हणाले की सर्वसामान्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी सातत्यानं प्रयत्न करीत असल्याचं सांगितलं. सदरचा वह्या वाटपाचा कार्यक्रम अतिशय प्रेरणादायी असा उपक्रम आज घेतला असल्याचे गौरवोद्गार केंद्रप्रमुख संजय निकम यांनी काढले. बांबरवाडी शाळेचे मुख्याध्यापक दिलीप शिरढोणे म्हणाले की शिष्यसंवर्धिनी संस्थेचं कार्य विद्यार्थ्यांच्या हिताचं असून भविष्यातही संस्थेकडून असेच विधायक कार्य घडो अशी सदिच्छा दिल्या. याप्रसंगी भाजप मागासवर्गीय सेलचे तालुका उपाध्यक्ष तेजस वराळे, भाजपा महिला मोर्चा तालुका उपाध्यक्ष सोमनीषा जोशी, माजी सैनिक अशोक नेरले, भूपाल खरपी, अजित वठारे, सुधाकर पट्टेकरी, मनोज पवार, चंद्रकांत भिरंगे, पत्रकार मिलिंद देशपांडे, इसाक नदाफ, कुमार शाळेच्या मुख्याध्यापिका सौ खटावकर यांच्यासह सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक केंद्र शाळेचे मुख्याध्यापक सतीश येळगुडे यांनी केलं, तर सूत्रसंचालन शरद अवघडी यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.